स्वारगेट आगारात एका सव्वीस वर्षीय मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडल्यानंतर मोठी खळबळ निर्माण झाली आहे. आरोपी दत्तात्रय गाडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गाडे हा सर्राईत गुन्हेगार असून त्याच्यावर काही गुन्हे अगोदरच दाखल आहेत. पोलिसांकडून सध्या गाडेची चौकशी सुरू आहे. पुण्याच्या स्वारगेट आगारात एका सव्वीस वर्षीय मुलीवर बंद शिवशाही बसमध्ये चक्क अत्याचार करण्यात आलाय. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. या विरोधकांची थेट सरकारवर निशाणा साधलाय. काही तास प्रयत्न करून पोलिसांनी आरोपी दत्तात्रय गाडे याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतले. धक्कादायक म्हणजे दत्तात्रय गाडे हा एक सर्राईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत. मुलींवर अत्याचार करण्याच्या अगोदर तो काही तास स्वारगेट आगारातच रेंगाळत होता. त्याने मुलीला गोड बोलून फलटणची बस दुसरीकडे लागल्याचे सांगितले. बंद शिवशाही बसमध्ये त्याने मुलीवर दोनदा अत्याचार केला आणि तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. नराधम दत्तात्रय गाडे यांच्याबद्दल सातत्याने धक्कादायक खुलासे होताना दिसत आहेत. त्याचे अनेक कारनामे पुढे येतच आहेत. तो चक्क एस टी आणि पी एम पी स्थानकांमध्ये पोलिसांच्या वेशात फिरतो. हेच नाही तर त्याचे पोलिसांच्या वेशातील फोटोही समोर आले. तो बस स्थानकात थांबलेल्या मुलींना टार्गेट करत असल्याची माहिती समोर आली. आता नुकताच आरोपी दत्तात्रय गाडे यांच्याबद्दल एक माहिती पुढे येते. आरोपी हा पोलीस चौकशीमध्ये पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देतोय. गुन्हे शाखेने गाडेची तीन तास चौकशी केली, मात्र गाडे हा पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देत आहे. दत्तात्रय गाडे हा लक्सर पोलीस ठाण्याच्या कोठडीत आहे, मात्र तो पोलिसांना चौकशीसाठी सहकार्य करत नसून सातत्याने फक्त उडवाउडवीचे उत्तरे देत आहे. मात्र स्वारगेट बस स्थानकात तो सर्वाधिक काळ वावरत असल्याचे दिसून आले. यावरून त्याने अगोदरही अशा प्रकारे गुन्हे केले असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे गुन्हे शाखेने गाडेच्या कृत्याला बळी पडलेल्या पीडित महिलांना तक्रार देण्यास पुढे येण्याचे आवाहन केले. पुणे शहरातील स्वारगेट, शिवाजीनगर आणि पुणे स्टेशन ही नेहमी गर्दीने गजबजली बस स्थानके आहेत. दिवस रात्र येथे प्रवाशांची वर्दळ असते. त्याच संधीचा फायदा घेत गाडे यांनी गुन्हेगारी वृत्त करत असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. यामुळे पोलिसांनी दत्ता गाडेंची कुंडली काढण्यास सुरुवात केली आहे.
दरम्यान या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या डीएनए अहवाल आणि न्याय वैद्यक पुरावे एकत्रित करून साधारण पंधरा दिवसात न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे. या प्रकरणात तरुणीसह तिचे कुटुंबीय आणि मित्रांचा जबाब नोंदवण्यात आला आहे. पीडित तरुणी ही स्वारगेट परिसरात ज्या वाहनाने आली त्या कॅब चालक आणि संबंधित शिवशाही बसच्या वाहन चा-, चालकाशीही जबाब घेण्यात आला आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणात घटनास्थळावरील सीसीटीव्ही चित्रीकरण, ससून रुग्णालयाकडून प्राप्त वैद्यकीय चाचणी अहवाल, बसच्या न्यायवैद्यक तपासणीचा अहवाल अशा पुराव्यांचा आरोपपत्रात समावेश असेल. या गुन्ह्याच्या तपासात कोणत्याही त्रुटी राहणार नाहीत. तरुणीला न्याय मिळवून देण्यासाठी सुटसुटीत आणि न्यायवैद्यक तपासणी पुराव्यानिशी आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे, असे गुन्हे शाखेकडून स्पष्ट करण्यात आले आहे. Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व इतरांना देखील शेअर करा.